क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
सूर्य ज्योतिबा फुलेंचा.
मलाई खाणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा, महानगरपालिका प्रशासनाचा.
अरे होश में आओ, होश में आओ.
आयुक्त साहेब, होश में आओ.
आयुक्ताचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. ऐतिहासिक अहिल्यानगरचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आपली वेस वाचली पाहिजे, आपली वेस वाचली पाहिजे. मलाई खाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
चले जाओ.
ऐतिहासिक अहिल्यानगर शहराचा उल्लेख होता आणि आपलं अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातल्या त्यात अहिल्यानगर शहर हे असं आहे जिथं सगळ्यात जास्त ऐतिहासिक वास्तू स्वरूपी या ठिकाणी मनाई एकोणीसशे त्र्याऐंशी साली ज्या वेळेस आणली होती, त्यावेळेस देखील एक मोठं अ, सगळ्या पेपरमध्ये छापलं गेलं होतं.